श्री स्वामी समर्थ. किचनमध्ये जाळा कापूर. चला तर पाहूया किचनमध्ये कापूर का जाळावा. घरात सुख समृद्धी येण्यासाठी व नकारात्मकता घरातून निघून जाण्यासाठी आपण देवघरात कापूर जाळत असतो. ज्याप्रमाणे घरात कापूर जाळणे शुभ मानले जाते, त्याचप्रमाणे किचनमध्ये कापूर जाळण्याचे काही फायदे आहेत. वास्तुतत्वानुसार अग्निय तत्वामुळे घरात किंवा किचनमध्ये नकारात्मकता राहू शकते. त्यामुळे किचनमध्ये कापूर सोबत लवंगा जाळल्या तर नकारात्मकता निघून जाते. त्याचप्रमाणे अन्नावर होणारा दुष्परिणाम टाळण्यासाठी मदत होते व अनुकूल वातावरण तयार होते. या ठिकाणी तयार केलेले अन्न सकारात्मक ऊर्जा प्रदान करते. त्यामुळे आरोग्य चांगले राहते. त्यामुळे जेवण बनवताना सुद्धा तुमचे मन प्रसन्न राहते. कोणतेही वाईट विचार मनामध्ये येत नाहीत. त्यामुळे तुम्ही रोज संध्याकाळी दोन ते तीन कापूर सोबत दोन लवंगा जाळा. यामुळे घरातील वातावरण आनंदी राहते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.